तर हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आपण तुम्हाला सविस्तर अशी फ्रंट साईज कटोरीची जी शिलाई आहे तर ती कशा पद्धतीने आपण करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप सोप्या पद्धतीने ही शिलाई मी तुम्हाला अगदी साध्या सरळ भाषेमध्ये तुम्हाला समजेल असं या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर सर्वात आधी आपण पाहणार आहोत कटोरीच्या बाजूचे पॅटर्न. कटोरीच्या बाजूचे पॅटर्न जोडण्यासाठी कशा पद्धतीने त्याचे जे पॅटर्न ठेवले जातात तर ते तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. अगदी क्लिअर तुम्हाला दिसत असेल. तर या पद्धतीने दोन्हीही पॅटर्न मी या पद्धतीने ठेवून घेतले, तसेच तुम्ही सुद्धा ठेवून घ्या, जेणेकरून आपले दोन्हीही पॅटर्न एकसारखे येऊ नये, कारण की हे पॅटर्न जे असतात तर ते एकसारखे येणार नाही याची काळजी घ्यायची. तर या पद्धतीने मी हे पॅटर्न ठेवून घेतले. आता त्याच्यावरती आपण शिलाई मारून घेणार आहोत. तर शिलाई मारती वेळी जो आपला मशीनचा जो टाका असतो तो थोडासा मोठा करायचा, जेणेकरून आपलं 15 ते 20 मिनिटांमध्ये संपूर्ण ब्लाऊज 10-15 मिनिटांमध्ये संपूर्ण ब्लाऊज हे अस्तरचा कपडा आणि मेन कपड्याला जोडून घ्यायचं. आणि नंतर जोडल्यानंतर सगळे कपडा जो शिल्लक कपडा असतो अस्तरच्या कपडापेक्षा जो मेन कपडा आपण मी शिलाई करता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल की तो मेन कपड्या अस्तरच्या कपड्यापेक्षा जो मेन कपडा आहे तर तो शिल्लक ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याकडे सिल्क कपडा असतो तर त्या सिल्क कपड्याने काय होतं, आपण ज्यावेळेस काटोकाट आपण अस्तरच्या बरोबरीने कट केलं ना तर ते पुरत नाही आणि मग अशा वेळी आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग व्यवस्थित येणार नाही किंवा आतला कपडा जो निसटतो तो निसटणार नाही जर तुम्ही जास्त कपडा घेतला तर. तर हे पाहू शकता या पद्धतीने हे दोन्हीही पॅटर्न मी जोडून घेतलेले आहेत. जर तुमच्या दोन्ही अस्तरच्या आणि मेन कपड्यामध्ये चुनट येत असेल तर तुम्ही त्याला बॉलपेनाचा यूज करू शकता. तर या पद्धतीने दोन्ही पॅटर्न मी जोडून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. तर आता आपण पाहणार आहोत कटोरीचे पॅटर्न. कटोरीचे पॅटर्न ज्या पद्धतीने आपण मेन पॅटर्न ठेवून घेतलेले होते तर त्याच पद्धतीने आपण कटोरीचा पॅटर्नसुद्धा ठेवून घेणार आहोत, जेणेकरून दोन्हीही पॅटर्न एकसारखे येणार नाहीत या पद्धतीने. तर यालासुद्धा तुम्ही पिनअप करून घ्या, जेणेकरून फिनिशिंग छान येईल कटोरीच्या पॅटर्नमध्ये. आणि जेवढं तुम्ही जर फिनिशिंग भारी येईल ब्लाऊजची तेवढं ब्लाऊज तुमचं छान दिसेल. ज्यावेळेस आपण मोठ्या मोठ्या टेलरकडं ब्लाऊज शिलाई करायला जातो तर त्यांच्या ब्लाऊजची जी फिनिशिंग असते ना तर ते ब्लाऊज म्हणजे ज्यावेळेस आपण असं पाहता क्षणी पाहतो आपण तर ते ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान असते. आणि ब्लाऊजची तुम्हाला जर शिलाई खूप जास्त घ्यायची असेल तर फिनिशिंगवर खूप सारं आहे. कधी कधी तुमचं ब्लाऊज व्यवस्थित बसलं बी नाही तरी परंतु पाहणाऱ्यांची नजर अगदी आपल्या ब्लाऊजवरती गेली पाहिजे, या पद्धतीने आपण ब्लाऊजची फिनिशिंग केली पाहिजे. तर हे अशा पद्धतीने हे ब्लाऊज जे आहे तर ते मी पूर्ण कपडे जोडून घेतले आहेत. जो शिल्लक कपडा होता तो सगळा हा कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. आता ज्यावेळेस आपण कटोरी पॅटर्नला जोडत असतो तर तो सर्वात पहिली गोष्ट म्हणजे गळ्याच्या साईडने जोडायला सुरुवात करायची. जेणेकरून तुम्ही गळ्याच्या साईडने जोडता तर कटोरी किती प्रमाणात कमी पडते किंवा जास्त होते याच्यावरून आपल्याला लक्षात येते. आणि जर कमी पडली तर थोडासा कपडा असा कटोरीचा कपडा ओढून घ्यायचा, म्हणजे आपल्या बरोबर बसेल. आणि कधी कधी काय होतं, आपल्या कटोरीचा पॅटर्न जो असतो ना तर तो जास्त होतो. मग अशा वेळी आपण जर गळ्याच्या साईडने कट केलं ना तर वरचा गळा जो असतो ना तर तो गळा एकदम मोठा होईल आणि त्यावेळेस तुम्हाला मग फिनिशिंगसुद्धा बिघडेल तिथं आणि गळ्याचा जो शेप असतो तर तोसुद्धा चेंज होईल. तर मग या पद्धतीने आपण हा जोडून घेतला पाहिजे गळ्याच्या साईडने पहिला पॅटर्न. आणि मग दुसरा साईडचं तर बेल्ट पट्टीच्या साईडने येणार असतो. आणि या पद्धतीने आता आपण करणार आहोत ब्लाऊजचा जो टक्स असतो ना तर तो टक्स कशा पद्धतीने घेतला जातो. सेंटरला बऱ्याचशा जणांचा टक्स असतो हा तिरका होतो. तर मग तो तिरका का होतो? बरेचसे जण कटोरी अगोदर टक्स मारून घेतात जोडायच्या अगोदर, तसंही केलं तरी चालतंय किंवा मी तर कटोरी जोडल्यानंतरच टक्स मारून घेते. परंतु कटोरी जोडल्यानंतर टक्स कसा मारायचा, ज्यावेळेस आपण कटोरी जोडत त्यावेळेस जितका कपडा आपण शिलाईमध्ये घेतला होता ना तितका कपडा एक्स्ट्रा सोडून बटनपट्टीच्या साईडने असतो तो कपडा, तेवढाच कपडा एक्स्ट्रा सोडून आपण शिलाई मारून टक्स जो असतो तो सेंटरला काढून घ्यायचा. जेणेकरून आपला हा म्हणजे ज्यावेळेस बटनपट्टी आपण जोडतो तर त्यावेळेस आणि या साईडने म्हणजे आपला बरोबर सेंटरला आपला हा कटोरीचा टक्स येईल. तर आडवा जो असतो ना तर ते 1.5 इंच घ्यायचा आणि उभा जो असतो ना टक्स मारण्यासाठी तो 2.5 इंचावरती घ्या. परंतु ब्लाऊजची जी साईजनुसार सुद्धा असतं, तर तुमच्या ब्लाऊजची साईज खूप मोठी आहे तर मग अशा वेळी आपण ब्लाऊजची उंचीसुद्धा साहजिकच आहे की ती उंचीसुद्धा मोठी असणार असते. तर अशा वेळी आपण जर 2.5च्या जागी जर तुम्ही 3 सुद्धा घेऊ शकता किंवा 3.25 घेऊ शकता, पण त्यापेक्षा जास्त नाही. तर हे पाहू शकता या पद्धतीने खूप छान अशी फिनिशिंगसुद्धा आलेली आहे, कटोरीचा टोकसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर मी तुम्हाला फोल्ड करून दाखवत आहे थोड्याशा पद्धतीने, जेणेकरून आपला हा टक्स एकदम सेंटरला आणि बरोबर मापात येईल. तर या पद्धतीने मी शिलाई केलेली आहे. आता आपण जी बेल्ट पट्टी असती तर ती बेल्ट पट्टी आपण जोडून घेणार आहोत. परंतु ज्यावेळेस बटन पट्टी बऱ्याचशा जणांना काय होतं की बटन पट्टी मोठी नको आहे, आपल्या कटोरीची ब्लाऊजची उंची आपण ज्यावेळेस वाढवून घेतो ना तर त्यावेळेस बटन पट्टी नको मोठी असं म्हणतात बरेचसे जण, कोणाकोणाला आवडती. परंतु मग अशा वेळी आपण काय करायचं, थोडासा क्रॉस जो शेप आहे तर तो या पद्धतीने मी कटिंग करून घेतला. तुम्हाला साहजिक असं वाटणारसुद्धा नाही की तो मी तिथं कट केलेला आहे. आणि नंतरच मग मी बेल्ट पट्टी जोडून घेतलेली आहे. मग आपण काय करतो, बरेचसे जण बटनपट्टी कमी, पहिल्या ब्लाऊजची बटनपट्टी कमी आहे, मग आपण याची कुठं कमी करायची, तर गळ्याच्या साईडने जर कमी केली तर तुमचा गळा मोठा होईल. मग याच पद्धतीने आपण बटनपट्टी जर कमी पाहिजे असेल तुम्हाला तर बेल्ट पट्टी जोडण्याच्या अगोदर कटोरीचा जो शेप आहे समोरच्या पलीकडच्या साईडने तुम्ही तुम्हाला दाखवलेला कट करून तिथं कट करून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने एक बेल्ट पट्टी मी जोडून घेतलेली आहे. आता जो अस्तरची बेल्ट पट्टी आहे तीसुद्धा मी जोडून घेणार आहे. तर या पद्धतीने जो आपण 3-3.5 अंतर असतं तर ते वरच्या साईडने आलं पाहिजे आणि बेल्ट पट्टीचा जो सरळ भाग आहे तर तो खाली आला पाहिजे या पद्धतीने. आता आपण जी दाब शिलाई मारतो याने काय होतं, फिनिशिंग खूप सुंदर येते आणि तिथं फुगा झाल्यासारखा होणार नाही तिथं पण. आणि दाब टीप ही कंपल्सरी आहे आणि ती मारून घ्यायची. ज्यावेळेस आपण दाब शिलाई मारत असतो तर ती अस्तरच्या कपड्यावरती यावी, अस्तरच्या कपड्यावर आलीच पाहिजे, जेणेकरून आपल्या जी शिलाई आहे तर ती वरतून दिसणार नाही. तर या पद्धतीने आता आपण शिलाई कशा पद्धतीने त्याचा जो रोल आहे तर त्या पद्धतीने रोल करायचा. परंतु रोल करतेवेळी आपली शिलाईमध्ये कपडा गुंतला नाही पाहिजे, नाहीतर काय होतं पूर्ण शिलाई परत उसवावं लागती, तो कपडा काढावा लागतो आणि परत आपल्याला शिलाई मारावं लागते या पद्धतीने. तर या पद्धतीने ही शिलाईसुद्धा मी मारून घेतलेली आहे. आता आपण जो रोल केलेला आहे तर तो कोणत्याही साईडने, या साईडने किंवा त्या साईडने, कोणत्याही साईडने तुम्ही काढून घ्यायचा या पद्धतीने. आणि तो जर कपडा नाही निघाला व्यवस्थित तर मग आपला शिलाईमध्ये कपडा गुंतला असं म्हणायचं आणि परत त्याला रोलमध्ये टाकून त्याची शिलाई वसून घेऊन परत व्यवस्थित रोल करायचा आणि शिलाई मारून घ्यायची. तर अशाच वेळी हे पाहू शकता खूप सुंदर अशी ही फिनिशिंग आलेली आहे. आता थोड्या वेळेस बटन बेल्ट पट्टी इकडे तिकडं होते जोडायची वेळेस, मग त्यावेळेस आपण झाल्यानंतर सरळ कट करून घ्यायची बटन पट्टीच्या साईडने आणि सरळ झाल्यानंतर या पद्धतीने हे ब्लाऊज फ्रंट साईड तुम्हाला दिसेल. आता आपण जोडून घेणार आहोत बटन पट्टी. तर बटन पट्टी एक हुक साईडची हुक लावायची असती आणि एक काजी लावायची असती, काजी करायची असती. तर मग ती हुक लावायची कशी केली पाहिजे आणि काजी करायची कशा पद्धतीने जोडली पाहिजे. तर जी एक बटनपट्टी वरच्या साईडने येत असते आणि एक बटनपट्टी ही आतल्या साईडने जाते. ज्या आतल्या साईडने जातो तर आपण त्याला हुक लावतो, जी वरच्या साईडने येते तिला आपण हुक लावण्यासाठी म्हणजे करत असतो. तर हे पाहू शकता या पद्धतीने अर्धा इंच 1 इंच असा फोल्ड केला कपडा. आता ही जी बटनपट्टी आहे ना तर ती वरतून येणार आहे. जे आतल्या साईडने आपण बटनपट्टी जोडतो उलट्या साईडने तर ती वरून येते सुईच्याकडून आणि जी वरून जोडतो बटनपट्टी ती आतल्या साईडने जाते. तर या पद्धतीने अशी फिनिशिंग करून व्यवस्थित अशी ही मध्ये दोन्हीच्या मध्ये आपण एक शिलाई मारून घ्यायची असते, जेणेकरून आपली ज्यावेळेस आपण हुक लावण्यासाठी बनवतो मशीनवरती तर ती मधली जी शिलाई असते ना तर त्यामुळे आपली ही पूर्ण शिलाई बसवत नाही आणि ब्लाऊज तिथं फिसकत नाही. तर या पद्धतीने दोन शिलाई आपण या साईडने सुद्धा एक शिलाई मारून घेतलेली आहे मी. आणि नंतर पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर हुक लावण्यासाठी आपण करून घेणार आहोत आहे. तर या पद्धतीने आता बऱ्याचशा जणाला की बटनपट्टी व्यवस्थित आहे, पूर्ण आहे, मग गळ्याचा शेप गोल कसा द्यायचा किंवा समोरचा गळा कसा मोजायचा, टेपनी मोजायला गेलं तर थोडासा कमी जास्त होतो, कारण की ते काही सरळ नाही आहे, ते गोल आहे आकार आणि गोल आकार टेपनी मोजण्यासाठी थोडीशी प्रॉब्लेम येतात. मग अशा वेळी आपण ब्लाऊजचा जो जुना ब्लाऊज आहे तर त्याच्यावरती व्यवस्थित अशी किती कमी आहे किती नाही या पद्धतीने करून घ्यायचा. तर या पद्धतीने मी शिलाई झाल्यानंतर गोल शेपसुद्धा मारून घेतलेला आहे आणि किती सुंदर आलेला आहे. आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग खूपच भारी आलेली आहे. तर याच पद्धतीने दुसरी साईडसुद्धा जोडून घ्यायची. तर दुसरी साईड जोडतेवेळी पहिली कटोरी जी जोडली होती तर ती पहिली कटोरी आपली थोडीशी जास्त भरली होती. तर मग लक्षात ठेवून ज्यावेळेस आपण जास्त आहे तर मग जोडायच्या वेळेस आपण लक्षात घ्यायची की थोडीशी कटोरी ही जास्त होती, मग आपण कट करायची आणि मग शिलाई करायला सुरुवात करायची. तर दोन दोन शिलाया मारून घ्यायच्या प्रत्येक वेळेस, जेणेकरून आपली शिलाई उसवणार नाही. एक शिलाई उसवती, दोन जर शिलाई मारल्या तर ती उसवत नाही. तर त्याच पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे टकसुद्धा त्याच पद्धतीने मारून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने हा जो पॅटर्न आहे तर तो मी शिलाई करून घेतलेला आहे. बटनपट्टीसुद्धा कमी करण्यासाठी तुम्हाला माग सांगितलेला आहे, परंतु ही बेल्टपट्टी जी आहे तर ती वरच्या साईडने येते, एक बटनपट्टी बेल्टपट्टी आतल्या साईडने जाते. तर याच पद्धतीने हा जो आहे तर ते सुद्धा मी जोडून घेत आहे. त्या पद्धतीने जोडलं तसंच या पद्धतीने इथं सुद्धा आपण जोडून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने ही सुद्धा बेल्टपट्टी जी आहे तर ती जोडून घेतलेली आहे मी. तर आता आपण पाहणार आहोत बटनपट्टी जोडण्याची. तर बटनपट्टीसुद्धा ही आतल्या साईडने जाणार आहे, तर त्यासाठी मग बटनपट्टी थोडीशी मोठी घ्यायची साईजनी, जेणेकरून आपला हा दोन डबल फोल्ड करायचा आणि डबल फोल्ड केल्यानंतर त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आणि शिलाई मारून झाल्यानंतर दाब शिलाईसुद्धा कंपल्सरी आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे तर ती अधिक सुंदर दिसेल. आणि जो कपडा आपण जोडलेला असतो बटनपट्टीचा तर तो सहजच आतल्या साईडने पलट होईल. तर या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची.
तर याच पद्धतीने आपण हे कटोरीचा पॅटर्न बाजूचा जो आहे तर तो सुद्धा दुसरी साईडसुद्धा आपण जोडून घेतलेली आहे. आता बटनपट्टी दोन्ही सेम करायच्या, जेणेकरून आपल्या बटनपट्टी लहान मोठी होणार नाही. या पद्धतीने अगोदरच गोटपट्टी ते जोडायच्या अगोदर आणि मग नंतर दोन्हीला सोबतच गोटपट्टी जोडून घ्यायची. तर या पद्धतीने आपण ह्या समोरचा गळासुद्धा गोल आकार कट केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फ्रेंड्स पुन्हा भेटू आपण अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय. तर या पद्धतीने आपले जे आहे तर ते झालेलं आहे स्टिचिंग करून.